डॉक्टर शिरोडकरांना अभिवादन करून मला काही जास्त बोलायचं नाही आहे. ह्या वास्तूची वास्तू घडली, उभी राहिली, याचं श्रेय सुद्धा मी सर्व डॉक्टर शिरोडकर साहेबांना देऊ इच्छितो. तुम्ही म्हणाल तर शिरोडकर साहेब तर त्यावेळेला नव्हते दोन हजार सहा सात पासून. माझं म्हणणं आजही ते आहेत. बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा पाया रोवण्यासाठी ज्या महामानवाने संपूर्ण आयुष्य समर्पित केलं आणि शिक्षण संस्था उभ्या केल्या आणि त्या शिक्षण संस्थांमधून फक्त श्याम समाजाची अर्थात गावडे समाजाचीच मुलं शिकतील अशी काही सोय नाही ठेवली, तर संपूर्ण बहुजन समाजाला शिक्षणासाठी जी द्वारं उघडी करून दिली, खूप महान असं कार्य होतं ते त्यावेळेला करणं. आणि त्यांची पुण्यतिथी ह्या वास्तूमध्ये आपण आज साजरी करतोय. आपण सर्व जमा आहोत, जमा झालेले आहोत. संस्थेचे अध्यक्ष कुसलकर साहेब, प्रिन्सिपल सर हडपे साहेब, घोसेकर साहेब, पाठक साहेब, सर्व पदाधिकारी, लोटे साहेब खूप आग्रही असतात, भरत साहेब. आणि इथे कधीतरी वास्तूमध्ये जायचं, मी दोन तीन वेळा मुद्दाम ह्या वास्तूमध्ये येण्याचा प्रयत्न केला, बघितलं. पण कसं होतं, शिरोडकरमध्ये जाताना एक आपलं मंदिर असतं, ते आपण कधी जाऊ शकतो, ती आपली माणसं. मी लहानपणापासून मी बघतो, व्यवहार होते माझे आजोबा त्यावेळी. म्हणजे अगदी मी मला वाटतं चार पाच वर्षाचा असताना सुद्धा मी गेलो. माझा जन्म मेरवानजीमध्ये, सॉरी लक्ष्मी कॉलेज, मग त्यावेळेला गेलो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये वाटायचं नाही, प्रॉब्लेम आहे तिथे काही, सभासद पण व्हायचं नाही. ही भूमिका का आली, तर ज्या आख्यायिका बाहेर होत्या साहेब, या सगळ्या विचित्र होत्या. तरी सुद्धा जी आपुलकी असते, प्रेम असतं, आपण ज्या समाजामध्ये जन्माला आलो त्या समाजामध्ये Dr.Shirodkar, ए डी गावकर साहेबांसारखी जेव्हा माणसं उभी राहतात आणि आज आपले सायंटिस्ट आहेत आणि सर्व क्षेत्रांमध्ये आज आपली माणसं काम करत आहेत. हा जो डॉक्टर शिरोडकरांपासून जो आदर्श निर्माण झाला, तो आदर्श आजही आपण जपतोय. म्हणजे समाज म्हणून आपण संघटना बांधायला हवी, ती आपण आजही काम नाही केलं.
इतर समाजाच्या सगळ्या संघटना बांधल्या, पण श्याम समाज संस्थेने नेमकं काय केलं, फक्त शिक्षण संस्था चालवल्या. आणि हे महाराष्ट्रात, उभ्या महाराष्ट्रात असं कोणी कुठल्याही समाजाने केलेलं नाही. सगळे समाज आहे त्यांनी आपल्या संघटना उभ्या केल्या, पण आपल्या समाजाने एक असा आपला समाज असा आहे की तिथे फक्त आम्ही शिक्षण संस्था चालवल्या. आणि हा जो सगळा प्रवाह आहे, मग त्याच्यानंतर ही वास्तू उभी राहिली, तुम्ही सगळे साक्षीदार आहात. वास्तू उभी राहिली दोन हजार बारा, दोन हजार बाराच्या नंतर दोन पार्ट होता. खरं म्हणजे ही संपूर्ण वास्तू ही छात्रपूर्ण मराठा समाज संस्थेच्या ताब्यात असायलाच हवी. गेल्या वर्षी म्हणाले आम्ही खाली गेलं, खाली साजरी पुण्यतिथी साहेब केली, आज हॉलमध्ये आलो. मला वाटतं जर आपण एकीने काम केलं, संघटितपणे काम केलं, तर मला वाटतं पुढच्या वर्षीची जी पुण्यतिथी आहे ती संपूर्ण सगळ्या मजल्यांवरती ती आपण साजरी करू शकतो. त्यासाठी आपल्याला सर्वांना योगदान द्यावं लागेल. यासाठी आम्ही कायम सकारात्मक विचार करतो, सकारात्मक पद्धतीने आम्ही काम करत असतो. अनेक वेळेला खूप अर्ज देतो, वीस टक्का मसुदा देतो, एकदम त्याचा अभ्यास करायचा, अर्ज द्यायचा आणि आम्ही यंत्रणेला अर्ज देतो. साहेब, आमची एक अपेक्षा असते का आमच्या अर्जाचा विचार व्हावा. मला वाटतं एकाही अर्जाचं उत्तर आजपर्यंत ना विश्वस्तांनी दिलं, ना सुदामांनी दिलं, ना कार्यकारिणीने दिलं. असं का होतंय? आम्ही ठीक आहे, आम्ही आदर्श कोणाचा घेतोय? शिरोडकर साहेबांचा घेतोय, जी गावकर साहेबांचा घेतोय, मग असं का होतंय? बोलण्यासारखं खूप आहे साहेब, पण असं होऊ नये. किमान आमच्या पत्राची तरी किमान सर्वांनी तुम्ही दखल घ्या. ह्या इमारतीसाठी मला वाटतं दोन हजार बावीस एकवीस बावीसला निवडणुकीच्या अगोदर एकवीस एकवीसला असाच प्रसंग झाला. आमच्या काही गोष्टी लक्षात यायला मी आणि डांगरे साहेब लगेच तिथे गेलो. मला वाटतं भक्ती जोगल होते, रवी गावकर होते, बांदिवडेकर होते. मी म्हटलं असं असं ह्या बाबतीत ते आपल्यावर एक कोणताही केस पडणार आहे, तुम्ही सावध राहा. काही फोटोग्राफ्स आम्ही तिथे दाखवले, लेखी निवेदन साहेब दिलं, त्याची दखल घेतली नाही. त्याच्यानंतर पुन्हा एक नव्याने इथे एलमने केस आपल्यावर झाली. म्हणजे असा हा सगळा प्रकार पुन्हा पुन्हा होतोय. याच्यातून आपली संस्था पुन्हा कुठेतरी बॅकफुटला जाते, हे योग्य नाही. किमान ही आमची वास्तू, या वास्तूवर राजकीय वक्रदृष्टी पडली अजूनही आहे. आणि एवढंच नाही, ती वक्रदृष्टी आमच्या परेल हायस्कूलवरती सुद्धा आहे. एवढं हे भयानक सत्य आहे. हे सत्य आपल्याला थोडं पचवायला जड असेल, पण आपल्याला ते पचवता आलं पाहिजे. जर पचवू शकलो आज तर भविष्यामध्ये आम्ही या सगळ्या संस्थेकडे करू. आज हा शिरोडकरांची पुण्यतिथी म्हणून आपण बोलतोय, या सगळ्या डीपमध्ये जाण्याची गरज नाही आहे. सॉरी, काय मी चुकून काही बोललो असेल, पण कसं होतं, सगळे म्हणजे जेव्हा हा अर्जुन लढायला उभा राहिला कुरुक्षेत्रावर, तर सगळे काका मामाच होते. तो म्हणाला मी नाही लढणार नाही, म्हणून तो पहिला युग आला. अठरा अध्यायामध्ये पहिला युग तो निषाद युग आला. मग श्रीकृष्ण समजवत आहेत, असं नाही, धर्म अधर्माची जेव्हा लढाई असते तेव्हा तुम्हाला धर्म धर्माची बाजू घेऊन लढावी लागते. तेव्हा तुमचे कोण पाहुणे बिहुणे नसतात, पाहुणे घरापुरते मर्यादित असतात, आपले समागम म्हणतात. त्यामुळे मला तसं वैयक्तिक वाटतं, मी कोणाच्या विरोधात नाही. खूप जण काही पर्सनल घेतात, पण लक्षात घ्या, पाठक साहेब आता समजा अध्यक्ष असतात, मी अध्यक्ष विरोधात लिहिणार म्हणजे श्रीपाद पाठक साहेब अध्यक्ष आहेत असं असं चुकीचं काढतात. कृपया पाठक साहेबांनी गैरसमज करून घेऊ नये वैयक्तिक जीवनामध्ये, असा माझा म्हणजे म्हणजे मला असं वाटतंय. आता शेवटी नाविलाज असतो. आता धारकर साहेब बसले, त्यांनी पण मला हसते तरस एक निरोप पाठवला, त्या हंदनकरच्या विरोधात पण काहीतरी लिहा, पाहुणा तुझा लगीन तोडून. म्हणजे अशी जी जेव्हा काही मेसेज साहेब येतात ना, म्हणून पत्रकार म्हणून मग मी हलतो जरा, एवढे लहान आहोत का, बरोबर, एवढे लहान आपण होता कामा नये. जी काही टीका असते ती अजूनही त्या ब्लॉक कृतीमध्ये ते आहे आणि ती टीका नाही आहे, हा रोडमॅप आहे. मागाटेचं मुद्दाम आम्ही पत्रक बनवलं, मागाटे नेमकी वास्तू कशी निर्माण झाली का आधी सर्वांनी खूप मेहनत केली, लक्षात घ्या. एकटा इथे स्वप्नील पाठक काहीच करू शकला नसता, हे सत्य आहे, लक्षात घ्या. सगळ्यांनी मेहनत घेतली, पण कागदपत्रांमध्ये कोण अडकलो रंगे साहेब सांगू शकतील, लक्षात घ्या. सगळं आमच्याकडे मटेरियल आहे, सगळे आम्ही आमचे लोक अडकले. तो बिचारा ना, तो बिचारा म्हणजे तो बिचारच झाला, तो तो नामानिरा राहिला. आणि आजही या वास्तूमधून जे काही उत्पन्न निघतं, मागाठे अध्यक्ष म्हणून तुम्हाला सांगतोय, तेही तिथेच जातं. एक पंचवीस लाख रुपये म्हणजे काहीच नाही. तुम्ही स्क्वेअर फूटचा हिशोब काढा की सगळं उत्पन्न, आमचा आग्रह असेल सगळं उत्पन्न श्याम समाज संस्थेकडे जमा झालंच पाहिजे. जर नसेल तर त्यांना कसं बाहेर काढायचं त्याबद्दल तुम्ही रणनीती आखली पाहिजे. त्यासाठी आमचं सहकार्य अवश्य, आम्ही कधीही येऊ या बाबतीमध्ये. सॉरी, तुम्ही बोललो, सर्व वक्ते बोलायचे, काय चुकी झाली असेल तर माफ करा. शेवटी मी माझ्या समाजामध्ये उभा आहे, मी चुकीचंही बोलू शकतो का, माझे तुम्ही वडील आहात म्हणून तेवढा मला अधिकार आहे असं मी मानतो. आणि मला आज बोलायला संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभार.